नमस्कार, आज आपण भीमा तेलगाव येथे आलेलो आहे शंकर बिराजदार यांच्या घरी. तर त्यांच्या घरी पाहू शकता अशा प्रकारचे एवढे भरपूर जनावर आहेत. खिल्लार गाई, कालवडी, खोंड, बैल आहेत. तर त्यांची मुलाखत घेण्यासाठी आपण आलेलो आहे.
सगळ्या बाहेर
तर हे भीमा तेलगाव हे तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येते आणि भंडारकवटेपासून यांचं घर पाहू शकता. भीमा तेलगावपासून आणि भंडारकवटेपासून हे तीन तीन किलोमीटरच भरते, जेणेकरून मध्येच आहेत लोक, वस्तीवर आहेत. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, माझं नाव महादेवी शंकर बिराजदार,
गाव,
गाव भीमा तेलगाव,
तालुका,
दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर
त्र्याण्णव पंचवीस चौतीस झिरो सात अठ्ठेचाळीस
त्र्याण्णव पंचवीस चौतीस झिरो सात अठ्ठेचाळीस.
पंचवीस चौतीस झिरो सात अठ्ठेचाळीस.
आपल्या वडिलांचं पूर्ण नाव?
वडिलाचं नाव शंकर मलकाप्पा बिराजदार.
शंकर मलकाप्पा बिराजदार. मालक आता कुठे गेले ते वडील?
कुठे गेले कर्नाटकमध्ये मैदान बघायला, अशा माणिकपूरला गेले ते, तिथं
कसलं मैदान बघायला गेले? महालिंगपूर, म्हणजे जमखंडीजवळ महालिंगपूर आहे, तिथं तेरेबंदी शर्यत बघायला गेले.
हो हां,
हां,
हां, तिकडे गेले.
काय तिथं बैल आणायसाठी गेलेत का दिलेला बैल कसा पळतोय बघायला गेलेत?
नाही, बैल बघण्यासाठी गेले, आणण्यासाठी काय नाही, बघायला गेले.
बघायला गेलेत. आम्हाला तेवढे जनावरांची माहिती द्या थोडी. ही कालवड कुठल्या वळूची आहे?
हे कालवड त्या बैलाचंच आहे.
ह्या मोठ्या बैलाचीच कालवड आहे.
हां,
आणि हिची आई कोणती आहे?
त्याची आई पलीकडे आहे.
ही पलीकडची मोठी,
हो
म्हणजे ते पलीकडची मोठी गाय जी म्हणता ती हिची आहे, हिची आहे ह्या कालवडीची.
हो
आणि वडील ते.
हां, ते बैल आता भेट.
अरे बापरे, एवढा सुंदर मोठा धिप्पाड ताकदीचा बैल बडवला तुम्ही. तेरेबंदीसाठी खास बडवला, ताकदीचा बैल पाहिजे तेरेबंदीला म्हणून.
हां
म्हणजे तेरेबंदीला बडवलेले ताकदीचे बैल चालतात म्हणून तुम्ही बडवला.
हां,
ही कालवड कुठले वळूचे?
हे कालवड पण त्याच ओळख आहे. याचं आई मेले आहे, म्हातारं झालं होतं.
ह्याची आई वारली त्याच वळूचे. ते वळू कुठल्या वंशावळीतून होता काय सांगता येतील?
ते वळू पण आम आपलं आपल्याकडेच होतं, आपल्या बैलाचंच होतं. हे गावातून घेतलं होतं बारका असताना वासरू,
कुणाकडून घेतलं होतं गावात ना?
तर भंडरकोटातून घेतलं होतं,
भंडारकवट्यातनं कोणाकडून घेतलं होतं?
निंगप्पा उमराणेकडून घेतलं.
लिंगाप्पा उमराणी यांच्या घरच्या गाईचं घेतलं होतं वासरू.
आपलाच
म्हणजे तुमच्या घरचा वळू भरून नेलता त्यांनी.
हां,
पाहू शकता किती मोठा धिप्पाड बैल आहे. ह्यांच्याकडेच एक बैल होता, त्या बैलाचा हा बैल आहे. आणि ह्यांनी आता तेरेबंदीला ताकदीची बैल लागतात मोठी, त्याच्यामुळे ह्यांनी हा बडवलेला आहे. पण पाहू शकता ह्याच्या मांड्या किती मोठ्या आहेत, त्या मजबूत आहेत त्या. चौकाला किती रुंद आहे बघा. म्हणजे बैल असत्यात परंतु एवढा चौकाला रुंद, मांड्या बघा किती मजबूत आहेत. म्हणजे जाणकारण पारखीवान कशाला म्हणतात पाहू शकता. आणि ह्या बैलाच्याच घरच्या कालवडी आहेत भरवलेल्या. आता ही गाय गाभ आहे का खाली आहे?
खाली आहेत.
खाली आहे.
हो.
हिची किती वे किती वेत झाली?
दोन वेता झाले.
दोन वेत झाली. ही ही
हे पण आता गाभ नाही अजून. ते नऊ महिने गाभ होतं, वासरू मेलं होतं पोटात.
म्हणजे खाली आहे आता सध्याला.
हां, खाली.
आता ही जी काही वेत झालेत का?
नाही, एकच वेता झालं होतं.
एक झालतं म्हणजे दुसऱ्याला खाली झाली.
हो हो.
आणि ही कुठल्या ओळीची पैदास म्हणायचं?
हे आपल्याकडं हारगोर अशोकला बैल दिला होता व त्या बैला, हां, त्या बैलाचा कालवड आहे.
हारोगिरी अशोकला बैल दिलता. हां, त्या बैलाची कालवड.
त्याचं आई तेच आहे.
ह्या कालवडीची आई हीच आहे समोरची, हम्म मोठी.
ते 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 तेच. हां, मोठी गाय.
ह्या मायलिकीच आहेत म्हणायचं.
हो.
आणि ते पलीकडची कालवड,
ते पण अजून गाभ होतं, गेलं नाही.
ही कालवड अजून गाब गेली नाही.
नाही नाही.
हिची आई कोणती?
ह्याचं आई ते पण वारलं. ते त्या ते कालवड हे कालवड एकाच गायचं होतं.
म्हणजे ते कालवड मोठी आणि ही कालवड एकाच गायची होती.
हां.
ह्यांची आई वारली वयस्क झाल्यामुळे.
हो.
हे अजून गाब नाही.
नाही नाही.
आणि हे पलीकडची कालवड
हे कालवड त्याच गायचं, ह्या गायचं.
ह्याच गायची कालवड, ह्या मोठ्या गायची.
हां हा.
आणि हिचा वडील कुठला?
ह्याचं वडील तेच बडवलेलं बैलाचं.
तोच बडवलेला घरचा बैल.
हां, त्या बैलाचं.
म्हणजे घरच्या घरीच पैदास, अजिबात बाहेरचा वळू दाखवलाच नाही.
नाही नाही, कसं आहे का, आम्ही बाहेर गाय दुसरं गायचं वासरू वासरू चांगलं बघून घेतो की.
म्हणजे धिप्पाडचे धिप्पाड ताकदीचा उचपुरा लांबलचक घरी बैल असताना त्याच बैलाकडून चांगल्या उचपुऱ्या लांबलचक गाई सांभाळायला तुम्ही
हां, ते क्रॉस ब्रिडिंग करून ते.
ते भरवताय आणि घरच्या घरी सांभाळताय, जेणेकरून चांगल्यात चांगली ब्रीडिंग आणि मोठ्या मापाची पैदास तयार करा येते तुम्हाला. बरोबर का?
हो.
ही गाय
हे गाय पण घरचंच आहे.
घरचे पण गाभ आहे का खाली आहे आता?
आता गाभ आहे दोन तीन महिना.
दोन तीन महिने. कुठल्या वळूपासून?
तेच आपलं पलीकडचं बैल.
हा कोसा बैल भरलाय.
हो.
तो कुठल्या लाईनचा आहे बैल?
ते कोळसा बैल का?
हां,
तो आपल्याच ओळख होता, गावातून तेलगावमधून वासरू घेतला होता.
भीमा तेलगावमधून गावातून घेतलाय.
आरोग्य अशोकला बैल दिला होता, त्या बैलाचंच वासरू आहे ते पण.
हारोगिरी अशोकला जो बैल दिला त्या बैलाचं वासरू आहे, म्हणजे मोठ्या बैलाचं वासरू आहे.
हां,
गावातनं कोणाकडून घेतला?
ते प्रकाश कोळी.
प्रकाश कोळी यांच्याकडून घेतला. आणि ही खोंड, ही कालवड,
हे कालवड त्या मोठी गायचं आहे.
ही कालवड ह्या मोठ्या गायचीच आहे.
हां,
पाहू शकता गाय
त्या गाय
खूप मोठं माप, पातळ कातन, जुनी कातन आणि चेहरा खूप सुंदर देखणा. हिचा वडील
ह्याचा बाप, ह्याचा वडील ते शरबंडीला दिलं बघ, त्या त्या बैलाचं कालवड.
म्हणजे तेरेबंदीला जो दिला तो तेरेबंदीला कुठं शिक दिला?
होय. ते हिटनळ म्हणून गाव आहे कर्नाटकमध्ये.
हिटनाळ, हिटनाळला दिला,
हां. हो.
तेरेबंदीसाठी दिला.
हो.
हिटनाळला कोणाला दिला?
सदाशिव डांगे.
सदाशिव डांगे. तो पण बडवलेलाच होता,
नाही, ते अंडीला आहे बैल.
तो चालू आहे अजून.
हां, अंडीला आहे, बडवलं.
त्यांनी तसंच वापरते तेरेबंदीला.
हां, त्याने बैल बडवलं, दातीमध्ये शिल्लक असताना बैल बडवला, बैल घट राहते, ते गट कट राहते, पाडलं होतं म्हणून बैल बडवलं नाही.
हां हां.
हं. बैल बडवलं.
आणि हा खोंड
हा पण पण घरच्या गायचंच आहे.
कुठल्या गायचा?
ते दोन्ही एकच गायचं आहे.
ही एकाच गायची आणि ती पलीकडची कालवड
हां, ते हां, तिने एकाच गायचं आहे. याला लंपी गेल्या वर्षी लंपी झाला होता.
लंपी झालता ह्याला,
हां, ह्याच्यावर हे कालवड झाला होता, नंतर गाय मेले याचा आहे.
ह्याच्यावर गाय झाली कालवड, ह्याच्यावर हिची आई वारली.
हम्म. ते कोण आत्ताच तेरमंडीला दिलेलं बैलाचं
तेरेबंदीला दिलेलं बैलाचंच आहे, घरचंच आहे का आणलाय विकत?
तसंच आहे.
ह्याची आई
ते पलीकडे आहे बघ, ते मोठी गाय.
त्या मोठ्या गाईला किती म्हणजे किती दिवसाला तिची वेत होते?
ते काय आता गाय येले ना दोन महिन्यात गाभाले.
कारण की जवळजवळ आता त्या गाईच्या समोरची एक कालवड तिचीच म्हणता, बरोबर?
चार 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 पाच वेताचं गाय आहे आता पाच.
ते पलीकडची कालवड जी आहे ती पण तिचीच म्हणता, म्हणजे दोन,
हां, तीन.
ही एक मधली तीन, हा बैल एक चार आणि हे एक पाच, म्हणजे किती वेळ येताल आता गा आहे म्हणायचं खाली?
हां हां, एक पाच आता आता. हां, पाच पाच वेत झाल्या त्या गाईचं.
पाच वेत झाले.
हां,
हा ह्याचं वय काय झालं आता?
आता आहे आता अठरा एकोणीस वीस महिना काय तर आहे.
हा चालू आहे म्हणायचं.
नाही, चालू केलं नाही अजून, बैल चालू करत नाही.
नाही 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 नाही, पण बडवायचा विषय नाही ह्याचा, म्हणजे अजून आदत आहे.
हां, नाही नाही, हां हां, आता तर अजून गाईवर चालू केलं नाही, आता चालू दात लावल्यानंतर चालू करायचं.
हां, दात लावल्यानंतर चालू करणार.
हां,
पाहू शकता खूप मजबूत ताकदीचा मोठ्या मापाचा बैल आहे, कोंड आहे, अजून आदत आहे, पण शरीरयष्टी मजबूत, एकदम चौकाला वगैरे रुंद.
हा कोण?
ते कोण ह्या बैलाचंच आहे, ते मोठी गायचं आहे.
त्या मोठ्या गाईचंच, ह्या समोरच्या मोठ्या गाईचा आहे.
नाही नाही, हे इथं आहे बघ. हां, ते शर्मड्याने दिलेलं बैल ते पण त्याच गायचं होतं,
हां,
ते पण त्या गायचं.
हा त्याच गाईच आहे. तो पलीकडचा खोंड
तो खोंड घेतलेलं होतं गावातून,
गावातून घेतला. तो कुठल्या लाईनचा होता?
ते पण आमच्या शर्मडीला दिलं बैल, त्या बैलाचंच वासरू आहे.
तेरेबंदीला दिले त्या बैलाचंच वासरू आहे. पण गाय अशी कशी लालसर होती काय?
हां, पोळची गाय होतं भंडरकोटाचा.
भंडारकवट्याची गाय होती. हा बैल किती वय झाला आता?
आता बैल कडता ते आत्ता पडलाय बघा.
कडदात आता पडलाय.
हां, चार साडे
किती गाय भरवल्या ह्याच्याकडून?
ह्याच्याकडून काय तेवढी जास्त गाय लावलं नाही, काय तर पन्नास साठ शंभरचा आत एवढंच गाय लावले.
पन्नास साठ शंभर लावल्यानं लगेच बैल बडवला.
हां, साहित्यामध्ये बैल पडवले.
कशासाठी बडवला म्हणजे?
मग बैल आणलेला असेल तर ना बैल अवताला बिवताला झोपण्यासाठी असं मारायला वगैरे येतं म्हणून ना मग बैल साहित्यामध्ये पडवलं ना ताकद राहते बैलाला.
म्हणजे बैल सायदातीमध्ये बडवला की ताकद राहते आणि आवताला वगैरे झोपला तर मारत नाही म्हणून बडवला.
हां हां हां, शर्मडीला झोपण्यासाठी बैल गट होते.
तेरेबंदीसाठी घट्ट होतोय मोठ्या ताकदीचा बैल म्हणून.
हां, बडवलं बैल त्यासाठी.
कर्नाटकमध्ये तेरेबंदीला आतापर्यंत किती बैल दिलेत तुमच्यातनं?
आमच्याकडून आता काय तर तेव्हा दोन तीन बैल दिलं होतं, आता चालू सीझनमध्ये एक दिले, तीन चार बैल दिले चांगले चांगले मोठा मोठा मोठा.
म्हणजे चार मोठ्या मापाचे बैल दिलेत तर. हा बैल कुठला आहे?
हा बैल पण गा आपला गावातून घेतला.
गावातून घेतलाय. हा ह्याचा वडील कुठला होता?
त्याचा वडील ते हरिगुर अशोकला दिला होता त्या, हां, त्या बैलाचं वासरू आहे.
हारोगिरी अशोकला दिलेला त्याच्यातला तो त्या बैलाचा वासरू. हे कुठून घेतला? कुठल्या गावात ना?
तेलगाव भीमा तेलगाव म्हणून प्रकाश कोळे.
कोणाकडून? प्रकाश कोळे यांच्याकडून घेतला. हा भराय चालू आहे आता.
हां हां, चालेल.
बाहेरची गाय आली तर किती घेताय तुम्ही?
ह्याला अडीच हजार रुपये घेतो आम्ही.
अडीच हजार रुपये घेता.
हो,
ह्याची लाईन कुठली म्हणायचं म्हणजे?
ह्याची लाईन आहे आपलंच लाईनचं आहे की बैल.
हां, सिद्धापूर लाईन म्हणायचं, तिकोंडे राजा लाईन म्हणायचं, काय म्हणायचं?
सिद्धापूर लाईन म्हटलं तर ते फक्त सिद्धापूर गावाचं नाव झालं आहे.
हम्म
तो बैल सिद्धापूरला मू मूळ बैल होता बघा, ते नाव गाजलेलं बैल.
सिद्धापूर. हां,
दोन दातीमध्ये आम्हीच विकलं होतं बैल ते. हां हां, त्याच्याकडं नाही, ह्याने ह्याने घेतलं होतं, गिरगाव गिरगाव पुजारी घेतलं होतं.
मेत्रेंकडचा बिराजदार गिरगाव पुजारी. हां,
हां, आम्हीच दिलेलं बैल आहे, आमच्या बैलाचंच वासरू ते होते, आमच्यातून घरातून गेलेलं बैल आहे त्याला.
हम्म म्हणजे सिद्धापूर लाईनचा मूळ बैल तुमच्याच घरातून गेलेला आहे.
हां, ते गावामुळे सिद्धापूरला नंतर बैल तिकडं
सिद्धापूरमध्ये शेवटी गेला म्हणजे तुम्ही गेला दिला कुठं? भंडारकवठे
नाही नाही, बैल गिरगावला दिलं होतं पहिल्यांदा.
गिरगावला दिला.
हां, गिरगावातून मग सिद्धापूरला आले बैल.
गिरगावातनं सिद्धापूरला गेला मेत्रेंकडं.
हां, मग हां, तेव्हा सिद्धापूर सिद्धापूर म्हणून नावाचं गाव झाले फक्त.
मग तिथून मेत्रेंपासून
हां, ते खान हे खान एकच आहे.
मेत्र हम्म.
ते गावामुळं नाव त्याचं सिद्धापूर खान सिद्धापूर खान असं नाव ठेवलं.
हां, म्हणजे मेत्रेंकडे गेला तिथून सिद्धापूर खान म्हणायला लागले.
हम्म.
म्हणजे मूळ तुमच्या इथलीच पायदास घरची म्हणायचं.
हां, आमचं बैलाचंच वासरू होतं.
पण त्याचे मूळ जे सिद्धापूर खानीचा जे वंशावळीचा बैल होता त्याचा वडील कुठला होता?
हम्म. कुठलं सिद्धापूर बैलाचं वडील आमच्या घरात होता. आमच्याकडं वळू होतं, त्या वळूचं ते वळू होतं.
पण कसला वळ होता तुमच्याकडे?
तो वळू होता बघा, ते कारजोळ कामाचा बैलाचं वळू आमच्याकडे होता.
म्हणजे कारजाळ कामांनाकडे जे पांढरा शुभ्र शिंगमोडका बैल होता
हां, आता नाही, तेव्हा जुना काळातला बैल.
तोच की जुना शिंगमोडका तो ही म्हणायची.
हां हां. हम्म. त्या बैलाचं आमच्याकडून आमच्या घरात एक वळू होतं, ते वळूचं हे वळू असं पुढं असं वाढत चाललंय.
हां, तशी वंशावळ पुढं वाढत आली.
हां, तेच आमच्या आमच्याकडं गाय बैल तेच आहे.
हां.
त्याला सोडून कुठला दुसरा बाहेरचं बैल आम्ही कुठलं लावत नाही.
हम्म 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 हम्म.
हम्म.
हा किती दाती झालाय आता?
आता सईदतीमध्ये आता सईदती एक पाडले जात.
सायदाती पाडलाय. हा बैल
हा बैल सईदती आहे, आता लावलाय सईदती,
चालू आहे का बडवलेला आहे?
बडवलं ह्याला पण.
ह्याला पण बडवला.
हम्म. दोन्ही बैल एका टायमालाच बडवलं. चार जातीमध्येच ह्याला बडवलंय.
ह्याला शेतीला वगैरे झोपलाय का?
हा, झोपले ह्याला ह्याला झोप झोपतोय की सगळं शेती कामाला.
म्हणजे आता जे वैरण आणली ती कुठल्या बैलांनी आणली?
नाही, आमच्याकडे किती पण टॉपचं वळू असू ते काय असू, सगळं बैल आम्ही बारका असताना झोपून ठेवलेलं असते सगळं बैल.
म्हणजे बारका असताना कुठला जरी बैल असला किती टॉपचा वळू तरी तो गाडीला झुपताय, गाडीला शेती कामाला वापरताय.
हां हां हां, किती पण टॉपचं असू ते बैल गाडीला शेती कामाला सगळं कामाला होतं. हा, वापरतो.
म्हणजे लहानपणीपासून त्याला सवय.
हां,
आता ही वैरणांना कुठले झुपले होते?
वैरणला हे दोन्ही झोपला होता.
वैरणांना ही दोन्ही झुपले होते.
हां, या दोन्ही बैल झोपायचं म्हटलं तर एकटा दोन्हीला ऐकत नाही, दो दोन तीन माणसं लागते ह्याला, त्यामुळं ते बैल दोन्ही झोपले होते.
हम्म, हे दोन्ही झुपले होते.
हम्म.
एवढे सगळे जनावर तुम्ही एकटे पाहता?
हां, सगळं घरचं मंडळ पाहते.
सतरा जनावर आहेत एकूण. एवढे सतरा जनावरांचे वैरण, शेण, झाड, लोट, धुणं सगळं पाहताय.
हां,
ह्यांना खुराक काय असतोय? पेंड वगैरे काय देताय का?
ते हां, पेंट आहे, पेंट खर्डी पेंट.
भुसा, पेंड, करडी, शिंग, शेंगदाणा पेंड देताय?
हम्म. काय आमच्याकडे तेवढे काय आम्ही हा काय हायफाय नाही, काय असलं तर असलं, नसलं तर नसलं, असलं आमचं काम.
हम्म, असं होय.
हो.
म्हणजे वैरण म्हणजे खुराक देऊ असं नाही.
नाही नाही, खुराक द्यायलाच लागते, कंपल्सरी द्यावं लागते.
हां.
तेवढं काय हायफाय नाही, तेच काय सगळं लोक वापरत तेच आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे त्यांचं काय विषय.
धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे. आपला मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
धन्यवाद. त्र्याण्णव पंचवीस चौतीस झिरो सात अठ्ठेचाळीस.
त्र्याण्णव पंचवीस चौतीस झिरो सात अठ्ठेचाळीस.
हो.
पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.